सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ॲडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस, नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ गणराया अवॉर्डने सन्मानित. अर्जुनवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ मगदुम गल्ली या मंडळाला सन 2024 गणराय अवॉर्ड उत्तेजनार्थ पुरस्काराने जयसिंगपूर येथे गणेशोत्सव 2025 बैठकीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते देण्यात आला. प्रमुख पाहुणे अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळुंके, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते. अर्जुनवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळाने सन 2024 मध्ये विविध धार्मिक व समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम तसेच विसर्जन मिरवणूक टाळ मृदुंग पारंपरिक पद्धतीने केलं. तसेच वर्षभर विविध समाज प्रबोधनात्मक कार्य करत असल्यामुळे त्यांना गणराया अवॉर्ड उत्तेजनार्थ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष विशाल सूर्यवंशी, उपाध्यक्ष रणजित सूर्यवंशी, सचिव विजय यादव, संतोष पाटील, संजय यादव, गायधनी मगदुम, राजेंद्र सूर्यवंशी, सतीश मगदुम, रवींद्र सूर्यवंशी, श्रीकांत पाटील, सुनील मगदुम, हरी सूर्यवंशी यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.